येणारच आहे.
तो चांगलं सगळे
माझ्या साईडला आहे हा शंभरपटी रोड जो कोल्हापूर रोडला जातोय आणि माझ्या पाठीमागे हा जातो सोलापूर रोडला.
काम सुद्धा त्यांच्या यावर सुरू झालं.
तर या ठिकाणचे जे नागरिक आहेत या नागरिकांनी या रोड बाबतीत खूप काय अभ्यास केलेला आहे आणि खूप माहिती घेतलेली आहे. तर आपण या ठिकाणचे नागरिक आहेत अजय देशमुख सर. अजय देशमुख सर, मला एक सांगा, हा आलदार चौकापासनं सोलापूर हायवेला जाणारा रोड हा काहीतरी वेगळ्याच प- विचित्र पद्धतीने मंजूर आहे असं तुम्ही म्हणलात, तर जरा माझ्या रोज एक नवीन विषयाचे दर्शक लाखो आहेत, या लाखो दर्शकापर्यंत ही सत्यता आपल्याला मांडायची आहे. जरा काय परिस्थिती आहे सांगा.
विषय असा आहे की आलदार चौक टू स्फूर्ती चौक अशा पद्धतीचा हा रस्ता मेनली मानला जातो, जिथं आता वाहतूक प्रचंड प्रमाणात आहे.
हो.
आणि ज्यावेळी थोडी माहिती घेण्यात आली त्यावेळी असं कळालं की आलदार चौक पासून शंभर फुटीपर्यंत, म्हणजे जिथं आता आपण उभा आहोत तिथपर्यंत साठ मीटरचा रस्ता आहे.
आप थांबलोय तिथेपर्यंत,
तर त्यानंतर पुढे गेलं की चाळीस मीटरचा रस्ता आहे आणि त्यानंतर पुढे गेलं की वीस मीटरचा रस्ता आहे.
अरे बापरे.
हा काय विचित्र धोरण काय सुरू आहे माहित नाहीये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या भागातले आम्ही नागरिक आहोत आणि आमची मागणी अशी आहे की बऱ्याच वर्षापासूनची की हा रस्ता मोठा व्हावा, कारण आता ऑलरेडी वालचंद कॉलेजनं आपलं त्यांचा जो प्रिमायसेस त्यांनी पूर्वी ऑक्युपाय केला होता तो त्यांनी दिलेला आहे शासनाकडे.
हा.
त्यामुळे वालचंद कॉलेजनं जागा दिलेली आहे, परंतु एम एस सी बी न ती जागा दिलेली नाहीये. आता सामान्य नागरिक म्हणून मला हा प्रश्न पडतो की एम एस सी बी देखील शासनाचाच भाग, महापालिका देखील शासनाचाच भाग आणि रस्ता करणारी पीडब्ल्यू देखील शासनाचाच भाग, मग घोडं पेंड खाते कुठं? म्हणून थोडी माहिती काढली तर लक्षात आलं की एम एस सी बी ही जागा देणार नाही, ह्याच्यावर अडून बसली आहे का, तर त्यांना ह्या जागेच्या बदलीत कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जागा पाहिजे. मग त्याच्यावर खूप फॉलोअप केल्यानंतर लक्षात आलं की आता महापालिका त्यांना जागा द्यायला तयार झाली आहे, पण तयार होताना पुन्हा महापालिकेनं एम एस सी बी ला आतापर्यंत वापरलेल्या जागेची घरपट्टी दिलेली आहे, ती साधारणतः साडेतीन कोटी असं कळतंय. आता ते साडेतीन कोटी कशी भरायची ह्या ह्याच्यात ते आता घोडं पेंड खायला लागलंय. आमचं आज म्हणणं असं आहे सचिन भाऊ तुमच्या माध्यमातून की तुमच्या प्रयत्नामुळे ऑलरेडी आलदार चौक टू शंभर फुटीपर्यंत रस्ता एक्सपांड होतोय, तर ह्याच पद्धतीने जर का पुढचा रस्ता झाला तर आम्हा सर्व नागरिकांसाठी हे चांगली गोष्ट आहे.
हा. नाही, मला आता एक कन्फ्युजन झालं तुमच्या शब्दावरनं की महानगरपालिकेने ह्यांना घरपट्टी लावली साडेतीन कोटी रुपये. हे साडेतीन कोटी रुपये घरपट्टी लावली म्हणजे त्यांनी आजपर्यंत भरलीच नाही का?
आजपर्यंत एक रुपया भरलेला नाही.
भरलेलं नाही. मला दुसरं एक गोष्ट म्हणायचं आहे की ह्या मास्टर प्लॅन मध्ये ती जागा त्यांची कट होणार आहे, त्याच्या बदली त्यांना दुसरी जागा पाहिजे. पण महानगरपालिकेच्या शेकडो हजारो जागा ट्रान्सफॉर्मरला, त्यांचे दिवे उभा करायला, त्यांचे पॅनेल उभा करायला, त्यांचे सबस्टेशन उभा करायला घेतलेले आहेत. या एम एस सी बीच्या बाच काय कर्ज काढलं का नागरिकांनी?
मला हे समजत नाही की एम एस सी बी कशाची वाट बघायला लागली. बहुतेक ह्या रस्त्यावर लहान मुलांची आता वाहतूक होते, शाळा आहे इथं, जर का एखाद्या मुलाचा जीव गेला तर त्या हत्येचं जबाबदारी कोण घेणार आहे?
हा, बरोबर.
एम एस सी बी घेणार आहे, महानगरपालिका घेणार का पीडब्ल्यूडी घेणार आहे? कारण ॲज अ नागरिक म्हणून माझी मुलं ज्यावेळी या रस्त्यावर जातात त्यावेळी आम्ही जीव मुठीत धरून चालतो, महिला जातात. आता ही परिस्थिती ठीक आहे, पावसाळ्यात ह्यापेक्षा वाईट परिस्थिती आमची होती. तुमची भांडणं तुम्ही कुठं जाऊन तिथं मिटवा, पण आमच्या नागरिकांच्या सुविधासाठी काय आहे?
कृपया माझी विनंती आहे भाऊ तुमच्या माध्यमातून आदरणीय आपले आमदार सुधीर भाऊ गाडगीळ यांना की भाऊ दादा तुम्ही लक्ष घाला आणि हा विषय लवकरात लवकर संपवा.
हा.
आणखीन एक गोष्ट दादा मला आवर्जून सांगावीशी वाटते की एम एस सी बीच्या संचालिका आदरणीय नीताताई केळकर या देखील ह्या माध्यमासाठी खूप प्रयत्न करतायत.
हा अच्छा
मी त्यांच्यावर काम करताना आता मी बऱ्याच वेळा मला जाणवलं की त्यांनी खूप ठिकाणी फॉलोअप केले, पण तरी सुद्धा ती जी आपली शासनाची एक जी मुरदाड यंत्रणा आहे ती काही जागी व्हायला तयार नाहीये.
हा
तर ह्या भाऊ तुमच्या माध्यमातून विनंती करतो की कृपया लवकर जागे व्हा, अन्यथा आम्ही सगळी कामं बंद पाडू ऍज अ नागरिक म्हणून आणि आंदोलन करावं लागेल. मग त्यानंतर जे काही घडेल त्याला आम्ही कोणी जबाबदार असणार नाही.
अगदी बरोबर आहे. मी आदरणीय आमदार सुधीरदादा गाडगीळ तुम्हाला विनंती करतो रोज एक नवीन विषयकडून की दादा एम एस सी बी किंवा आपण म्हणतो त्याला राज्य विद्युत मंडळ हे पण शासनाचं, रस्ता चाललाय शासनाचा, सगळं शासनाचं असताना यांची मुजोरगिरी कशासाठी पाहिजे? तर आपण स्वतः जर लक्ष घातलं तर हा रस्ता साठ मीटरनं शेवटपर्यंत जाऊ शकतो. आज सोलापूर रोडला हा जोडणारा रस्ता मत मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्याला साठ मीटर, चाळीस मीटर आणि वीस मीटर हे करणं अत्यंत चुकीचं आहे आणि नागरिक विरोध करतील आणि हे काम बंद पडेल. त्यापेक्षा दादा आपण लक्ष घालाल अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि रोज एक नवीन विषय कडून आपण ते मान्य कराल अशी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र दादा.